नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने प्रकाशजी आंबेडकर यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा. वंचित बहुजन आघाडी कल्याण शहर यांच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस कल्याण पश्चिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे समाजकार्यातून साजरा करण्यात आला. प्रकाशजी आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध प्रकारचे बॉडी चेकअप, डोळे तपासणी, शुगर, बीपी आदीचा समावेश होता. तसेच या शिबिराला अनेक मान्यवरांनी हजेरी लावत या शिबिराचा लाभ घेतला. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी ठाणे जिल्हा सचिव सुनील कांबळे, ठाणे जिल्हा महासचिव ऍडव्होकेट प्रवीण बोदडे, ठाणे जिल्हा महासचिव सुनील पगारे, कल्याण डोंबिवली महासचिव विजय कांबळे, कल्याण शहर पश्चिम अध्यक्ष संतोष गायकवाड, डोंबिवली पश्चिम अध्यक्ष गणेश गायकवाड, डोंबिवली शहर ठाणे जिल्हा संघटक विलास कांबळे, निलेश घोगडमाल, युवा अध्यक्ष भावेश जाधव, मोहने विभाग प्रमुख किरण शेडगे, प्रदीप सोनावणे, रिपब्लिकन सेनेचे कल्याण अध्यक्ष दामू कोतकर, महिला आघाडीच्या अध्यक्षा रेखा सतीश गोडबोले, सुरेश पंडित, भाऊसाहेब तायडे, रमेश गांगुडे, उत्तम सोनावणे, रमेश साळवे, सुधाकर कडलक, ऍडव्होकेट दांगडकर, राजू आठवले, लहू पाटील, हनुमंत दाभाडे आदी मान्यवर उपस्थित होते. परिसरातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये स्वाभिमानी दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच्याच अनुषंगाने इथे या कल्याण डोंबिवली या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीतर्फे आपण नेत्र तपासणी तसेच बॉडी फॅट चेकअप यांचं आयोजन केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी यांच्या संयोजकाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कल्याण डोंबिवलीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करत आहे की याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. तसेच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस सगळ्या ठिकाणी साजरा करावा व बाळासाहेबांचे आयुष्य दीर्घायुष्य लावावं, निरोगी जावं ही बुद्धचरणी प्रार्थना करतो. जय भीम.
आमचे सदैव बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हा सगळा कार्यक्रम केलेला आहे. त्यांचा वाढदिवस आहे, स्वाभिमानी दिवस आजचा आहे. त्या स्वाभिमानी दिवस बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त बॉडी चेकअप, डोळे चेकअप हा सर्व कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रम कल्याण शहराच्या करत आहोत. सर्व नागरिकांना सांगतो, आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही आमची विनंती. बाळासाहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचं आरोग्य चांगलं राहो, तब्येत चांगली राहो, हीच बुद्धाचरणी प्रार्थना करतोय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.